तर एक मोठी बातमी दिल्लीतून येते. दिल्लीतील लाल किल्ला परिसरात मोठा स्फोट झाला. एका कारमध्ये हा स्फोट झाल्याचं कळतंय. दिल्लीच्या लाल किल्ला परिसरात एक मोठा स्फोट झालेला आहे. हा स्फोट नेमका कशाचा आहे याबद्दल अजूनही काही डिटेल्स आलेले नाही आहेत. मात्र एक मोठा आवाज झालेला आहे, एक मोठा धमाका झाला आहे आणि एका कारमध्ये हा स्फोट झाल्याचं कळतंय. दिल्लीतील लाल किल्ला परिसरात मोठा स्फोट झाला आहे. दोनच दिवसात ATSनं दोन महत्त्वाच्या ठिकाणांना हरियाणा आणि गुजरातमधून अनेक अतिरेक्यांना अटक केली होती आणि त्या पार्श्वभूमीवर दिल्लीतील लाल किल्ला परिसरात मोठा स्फोट झाल्यानं नेमका हा प्रकार काय याबाबत आता तपास यंत्रणा तपास करतायत. मात्र कारमध्ये हा स्फोट झाल्याची माहिती कळते. रामराजे शिंदे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रामराजे, दिल्लीच्या लाल किल्ला परिसरात एक स्फोट झाल्याचं कळतंय, काही अधिक माहिती मिळू शकली आहे का?
विनोद, हा जो परिसर आहे अधिक वर्दळीचा आहे आणि इथे एक बेवारस कार सापडली होती आणि त्या कारमध्ये 6 स्फोट झाल्याची माहिती मिळालेली आहे. परंतु या कारमध्ये काय ठेवण्यात आलं होतं का, स्फोटक होते का हे अद्याप समजलेलं नाहीये. मात्र या कारचा स्फोटामुळे आसपासची जी दुकानं होती त्यांच्या खिडकी आणि काचा, दरवाजाच्या काचा सुद्धा तुटल्याची माहिती आता समोर आलेली आहे. बॉम्ब विरोधी पथक जे आहे ते घटनास्थळी पोहोचलेलं आहे. मात्र आसपास कोणीही व्यक्ती दिसलेली नाहीये, त्यामुळे अद्याप तरी कोणाला ताब्यात घेण्यात आलेलं नाहीये. कार कोणाची होती, कुठून आली होती, त्या सगळा तपास जो आहे तो आता पोलीस यंत्रणा करत आहेत. मात्र आवाज जो होता तो मोठ्या प्रमाणात होता आणि लाल किल्ला परिसर असा आहे की जिथे सर्वजण मार्केट आहे आणि त्याचबरोबर लाल किल्ला पाहण्यासाठी तिथे लोक येतात. समोरच चांदणी चौक परिसर आहे, पराठेवाली गल्ली हा परिसर आहे आणि म्हणूनच इथे जगभरातून पर्यटक जे आहेत ते इथे येतात लाल किल्ल्याच्या जवळच. आपल्याला माहित आहे की दरवेळेस 15 ऑगस्टला पंतप्रधान नरेंद्र मोदी लाल किल्ल्यावरूनच संबोधित करतात, त्यामुळं <clears throat> वर्दळीचं हे ठिकाण आहे आणि पोलीस सुद्धा तिथं असतं, मोठा बंदोबस्त असतो तिथे. समोरच एक चौकी सुद्धा आहे लाल किल्ल्याच्या, त्या चौकातच चौकी आहे. परंतु तरी सुद्धा कारण तिथे गाडी लावण्यासाठी सुद्धा जागा नसते, तर मग अशा वर्दळीमध्ये ही गाडी कसं काय ठेवण्यात आली होती आणि लगेच हा स्फोट झालेला आहे. त्यामुळे या संदर्भातची माहिती जी आहे, अपडेट जे आहे ते आता आणखीन आपल्याला मिळतील आणि त्यानुसार मात्र यामध्ये अद्याप तरी कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती पुढे आलेली आहे.
राम, एक मुद्दा असा आहे की हा वर्दळीचा भाग आहे आणि आता आपण दृश्यांमध्ये पण बघतोय पेटलेली कार आपल्याला दिसतंय. पण असं आता तुमच्या उत्तरात आलं की या परिसरात एक बेवारस कार आढळली होती आणि बेवारस कारमध्ये हा स्फोट झालेला आहे. बेवारस कार आढळल्यानंतर तपासणी करताना हा स्फोट झालाय की त्याच्या आधीच हा स्फोट झालाय?
बिलकुल त्याच्या आधीच हा स्फोट झाल्याची माहिती मिळते. जेव्हा हा स्फोट झाला तर त्यानंतर लोकांना तिथे आसपास लोकांना कळालेलं आहे की या कारमध्ये काहीतरी स्फोट होतील असे काही वस्तू होत्या हे तेव्हाच कळलेलं आहे. परंतु कारमध्ये नेमके वस्तू कुठे ठेवल्या होत्या, डिक्कीमध्ये ठेवल्या होत्या का आतमध्ये ठेवल्या होत्या हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ही कार तिथं बेवारस होती, परंतु ते किती वेळापासून त्या कारकडे कोण लक्ष दिलं नव्हतं हे सुद्धा बघावं लागणार आहे का. आणि तिथे आसपास CCTV कॅमेरे सुद्धा आहेत, कारण लाल किल्ला हा परिसर मोठा संवेदनशील परिसर आहे. तिथे पंतप्रधान नरेंद्र मोदी दर 15 ऑगस्टला तिथे आपलं भाषण देत संबोधन करत असतात. आणि संवेदनशील ठिकाण आहे, तिथं आसपासच गुरुद्वारा आहे, मंदिर आहे, त्याचबरोबर मस्जिद आहे. त्यामुळं आणि हे तिन्ही मंदिराचं जे ठिकाण आहे ते तिथंच आहे, जवळच आहे. त्यामुळे हा संपूर्ण परिसर जो आहे तो आता सीसीटीव्हीने पूर्ण कॅप्चर केला जातो. त्यामुळे आता सीसीटीव्हीच्या माध्यमातून पाहावं लागणार आहे की ही गाडी जी आहे ती कोणी सोडली होती का, त्याचबरोबर बाहेर निघतानाचे काही व्हिज्युअल्स वगैरे मिळालेले आहेत का. एकीकडे काल रात्रीपासून काही महत्वाच्या घडामोडी ज्या ते देशभरामध्ये होत आहेत. अनंतनागहून एकाला अटक केलेली की ज्याच्यामध्ये इथं दिल्लीमध्येच काही स्फोटक दृष्टी जे आहेत त्या गोष्टी दिल्लीच्या जवळच बॉर्डरवरच फरीदाबाद इथंच त्या गोष्टी सापडल्या. डॉक्टर तिघ जण आहेत ते संशयित आहेत, त्यापैकी एका ताब्यात घेण्यात आलेला आहे. गुजरातमध्ये सुद्धा एटीएसने कारवाई केलेली आहे. अशा पार्श्वभूमीवर लाल किल्ल्याच्या समोर अशा प्रकारचा स्फोट होणं आणि ते पण कधी उद्या मतदान आहे बिहारचं, अशा वेळी काहीतरी संकेत दिले जात आहेत का या माध्यमातून, ते सुद्धा आता इथून पुढे तपासामध्ये दिसून येईल.
राम, अजून एक मुद्दा असा आहे की आता जसं की देशभरात 2 ते 3 महत्त्वाच्या ठिकाणांवरनं अतिरेक्यांना अटक करण्यात आलेली आहे, त्यांच्याकडनं मोठ्या स्फोटकांचा, अमोनियम नायट्रेट सारख्या स्फोटकांचा साठा मिळाला आहे, ज्याचा पुलवामासारख्या हल्ल्यामध्ये वापर करण्यात आला होता. या सगळ्या कारवाईच्या पार्श्वभूमीवर दिल्लीतली सुरक्षा व्यवस्था काय म्हणते? कारण अशा वेळेला ज्या ज्या वेळेला अशा पद्धतीची ATS किंवा मोठी कारवाई केली जाते त्यावेळेला दिल्लीतली सुरक्षा वाढवली जाते. सध्या दिल्लीतली काय परिस्थिती आहे?
बिलकुल, कारण काय की आता लवकरच याचं हिवाळी अधिवेशन पण होणार आहे आणि त्याचबरोबर दिल्लीमध्ये सर्वच महत्वाचे कार्यालय आहेत, महत्वाचे राजकीय पक्ष आहेत, NIA पासून सगळेच महत्वाचे कार्यालय आहेत, मंत्रालय आहेत, त्याचबरोबर पार्लमेंट आहे आणि या संपूर्ण परिसरामध्ये सतत ऍक्टिव्हिटी असते, मंत्र्यांची ऍक्टिव्हिटी असते, त्यामुळे त्यांच्यासोबत कॉन्व्हॉय असतो. आणि लाल किल्ला परिसर तर असा आहे की जिथून सर्वच जण म्हणजे की सहसा वर्दळीचा तो रस्ता आहे आणि त्याच भागामधून कारण विदेशी पर्यटक सुद्धा तिथे मोठ्या प्रमाणात येत असतात. लाल किल्ला हे अट्रॅक्शन आहे विदेशी पर्यटकाचं, परदेशी पर्यटकाचं, त्यामुळे टार्गेट नेमकं कोणाला करण्यात आलेलं आहे हे सुद्धा बघावं लागणार आहे. कारण गाडीचा स्फोट झालेला आहे, यामध्ये जीवितहानी अद्याप दिसून आलेली नाहीये, परंतु टार्गेट फक्त भीती दाखवणं हा उद्देश होता का खरंच कोणाचा घातपात करणं हा उद्देश होता, याच्यामधूनच जे संकेतक आहे ते नेमकं स्पष्ट होणार आहे. परंतु या पार्श्वभूमीवर दिल्लीमध्ये आता कडक बंदोबस्त जो आहे तो वाढवण्यात येणार असल्याची माहिती मिळते आहे. त्यामुळे आता ताबडतोब गृह मंत्रालय सुद्धा आता याचा आढावा घेतला असेल, कारण आतापर्यंत गृह मंत्रालयाने ही माहिती पोहोचलेली आहे, कारण सर्वजण बिहारच्या या संपूर्ण निवडणुकीमध्ये बिझी होते, निवडणूक प्रचार थांबलेला आहे. त्यामुळे आता इथून गृह मंत्रालयातून नेमकी कोणती सूत्र हलतायत आणि तपास NIA कडे सोपवला जातोय का, कारण याच्यामध्ये जर दहशतवाद अँगल आला असेल, टेररिस्ट जर अँगल आला असेल तर मात्र त्याचा तपास जो आहे इथून पुढे NIA कडे सुद्धा सोपवला जाण्याची शक्यता आहे. आणि दुसरं म्हणजे की सगळ्यात महत्वाचं विनोद की आता ही फक्त एक घटना घडलेली आहे, त्यामुळे अशा प्रकारच्या काही घटना ज्या आहेत ते पुढे दिल्लीमध्ये होऊ शकतात का, किंवा दिल्लीच्या बाहेर जे महत्वाचे शहर आहे, पुणे आहे, मुंबई आहे, त्याचबरोबर इतर महत्वाची शहरं आहेत, उत्तर प्रदेशामध्ये सुद्धा महत्वाची शहरं आहेत, लखनौ आहेत, तर तिथं सुद्धा अशा प्रकारचे स्फोट होऊ नये किंवा अशा प्रकारची घटना घडू नये यासाठी सुद्धा काळजी घेणं गरजेचं असणार आहे.
अगदी राम, लाल किल्ल्याच्या गेट क्रमांक 1च्या समोरचा हा स्फोट आहे. पण राम, या संदर्भात काही अधिक माहिती मिळाली आहे का? काही लोक जखमी असल्याचं सुद्धा कळतंय आणि जे अलर्ट्स येत आहेत त्यानुसार काही लोक जखमी झाल्याचं कळतंय, त्याबाबत काही माहिती मिळू शकली आहे का?
बिलकुल, काही लोक जे आहेत ते जखमी झाल्याची माहिती मिळालेली आहे. त्यांना ताबडतोब इथं आसपासच्या रुग्णालयामध्ये हलवण्यात आल्याची माहिती मिळते आणि स्पेशल टीम जी आहे दिल्ली पोलिसांची ती आता घटनास्थळी रवाना झालेली आहे. त्यामुळे स्पेशल टीम थोड्याच वेळामध्ये तिथे दाखल होईल. सध्या तिथे दिल्ली पोलिसांची टीम असल्याची माहिती मिळते आणि त्यानंतर मग स्पेशल टीम जी आहे ती संपूर्ण तपास जो आहे तो आपल्या ताब्यात घेईल आणि नंतर ठरवलं जाणार की ते NIA कडे सोपवायचे, कारण ही जर केवळ अपघाताची घटना असेल किंवा इतर कोणतीही जर घटना असेल की ज्याला दहशतवादाचा किनार नाहीये घटनेला, तर मात्र Delhi Police तपास करत असते. मात्र <clears throat> याच्यामध्ये जर जैश ए मोहम्मद किंवा इतर कोणत्या दहशतवादी संघटनाचा जर सहभाग जर असेल तर मात्र इथे NIA जी आहे ते तपास करणारी महत्वाची यंत्रणा आहे. त्यामुळे NIA कडे हा तपासला सोपवला जाऊ शकतो. त्यामुळे आज रात्रीच हे कळणार आहे थोड्याच वेळामध्ये की नेमका NIA ची टीम तिथे जाते का, तपास करेल का, किंवा हा तपास जो आहे तो Delhi Police करणार आहे का, हे सुद्धा स्पष्ट होईल.
अगदी राम, पुन्हा एकदा आपण पूर्ण बातमी सांगूया. दिल्लीतल्या लाल किल्ला परिसरात एक मोठा स्फोट झालाय. एक बेवारस स्थितीतली कार होती ही, या कारमध्ये हा स्फोट झाल्याचं कळतंय. या स्फोटामुळे आजूबाजूच्या गाड्यांचंही मोठं नुकसान झालं आणि काही लोक जखमी झाल्याचं सुद्धा कळतंय. गेट क्रमांक 1च्या समोर ही कार उभी होती आणि वर्दळीचा असा भाग आहे. लाल किल्ला परिसर हा पर्यटकांचं आकर्षणाचं केंद्र असतं. ज्या ज्या वेळेला दिल्लीत पर्यटक येत असतात त्यावेळेला लाल किल्ल्याला भेट दिल्याशिवाय पर्यटक जात नसतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गर्दी असते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे समोरच चांदणी चौक आहे. या चांदणी चौकात शॉपिंगसाठी मोठी गर्दी असते. दिल्लीकर असतील किंवा दिल्लीच्या बाहेरून आलेले लोक असतील, हे सगळे लोक इथे जमत असतात. फूड स्टॉल्स मोठ्या प्रमाणावर असतात, त्यामुळे खवय्यांची सुद्धा तिथं गर्दी असते. आजूबाजूला काही धार्मिक स्थळं आहेत, एक मोठं मैदान आहे. अशा वेळेला अनेक पर्यटकांची तिथं रीघ लागलेली असते आणि त्या पार्श्वभूमीवर गर्दीच्या ठिकाणी हा स्फोट घडवण्यात आलाय का? खरं तर हा दहशतवादी कारवाई, हा दहशतवादी हल्ला आहे का किंवा काही ॲक्सिडेंट आहे, अपघात आहे, अशा स्वरूपाची चौकशी केली जाणार आहे. पण सध्या जी माहिती मिळते त्यानुसार एक मोठा स्फोट झाला आहे आणि या स्फोटात काही जण जखमी झालेले आहेत. पुन्हा एकदा रामकडे जाऊया. राम, या परिसरात हा जो सगळा वर्दळीचा परिसर आहे, आजूबाजूला काही धार्मिक स्थळं आहेत, मैदान आहे जिथं काही फन फेअर जशा पद्धतीचे असतात तसे काही मेळा वगैरे सारख्या गोष्टी लागत असतात आणि मोठ्या प्रमाणावर पर्यटकांची इथं गर्दी असते. जेव्हा ही बेवारस कार तिथं आढळली, यापूर्वी त्या कारबद्दल कोणी काही तक्रार केली होती का? काही त्याबाबत डिटेल्स मिळत आहेत का?
विनोद, आता जे आपण जे व्हिज्युअल्स पूर्ण दाखवतोय त्या व्हिज्युअलमध्ये स्पष्टपणे दिसून येते की रस्त्यामध्ये ही कार आहे आणि रस्त्याच्या एकदम बाजूलाच या कारनं पेट घेतलेला आहे, स्फोट झाला होता आणि स्फोट एवढ्या मोठ्या प्रमाणावर होता की आसपासच्या गाड्या ज्या आहेत त्या गाड्याच्या सुद्धा काचा फुटलेल्या आहेत. काही गाड्या ज्या आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. त्यामुळे जो ब्लास्ट झालेला आहे त्या गाडीचं तर नुकसान झाले, पण आसपासच्या 4-5 गाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि त्या गाड्यामध्ये जे प्रवासी बसले होते, जे चालक बसले होते ते जखमी झाल्याची आपल्याला माहिती मिळते. त्यामुळे त्यांना ताबडतोब रुग्णालयामध्ये नेण्यात आलेला आहे. आता हा स्फोट जो आहे तो केवळ काही स्फोटक तिथे पोहोचवली त्या गाडीमध्ये होती का CNGचा स्फोट होता? कारण दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणावर CNG सुद्धा गाड्या चालतात, कारण इथं प्रदूषण मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे प्रदूषण कमी करण्यासाठी, डिझेल कमी करण्यासाठी त्याला पर्याय म्हणून CNGच्या गाड्या चालतात. त्यामुळे CNGचा हा स्फोट आहे का खरंच हा कोणता ब्लास्ट आहे हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे, कारण इथून पुढे तपासामध्ये मात्र ते निष्पन्न होणार आहे. परंतु गाडी जी आहे ती रस्त्याच्या बाजूला होती, रस्त्याच्या जवळच होती, बाजूला कुठेही लावली म्हणजे असं इतर ठिकाणी कुठेही ती गाडी लावली नव्हती, पार्किंगमध्ये नव्हती. त्याच्यामुळं गाडी ही अचानकपणे पेट कसं काय घेतला हे मात्र गूढ आहे. आणि आसपास आपण त्या गाडीच्या दृश्य आपण पाहतोय की मागे सुद्धा गाड्या आहेत, पुढे सुद्धा गाड्या आहेत, उजव्या साईडला डाव्या साईडला चारी बाजूला ज्या आहेत त्या गाड्या दिसत आहेत मोठ्या प्रमाणावर आणि तिथं नुकसान झालेलं आहे. काही तिथले जे दिल्लीकर आहेत तिथे आले होते तर त्यांनी काही रेकॉर्डिंग केलेलं आहे मोबाईलमध्ये आणि त्यांच्या रेकॉर्डिंगमध्ये सुद्धा स्पष्टपणे दिसत ते सांगतायत की इथे हे असा असा स्फोट झालेला आहे. परंतु जे रेकॉर्डिंग करतायत त्यांना हे अद्यापही कळायला नाही की स्फोट कशाचा आहे. त्याच्यामुळे अनेकांनी जे रेकॉर्डिंग केले त्यांनी शब्द बॉम्ब ब्लास्ट असा वापरलेला आहे की हा बॉम्ब ब्लास्ट झालेला आहे तर या कारमध्ये झालेला आहे. त्यामुळे जोपर्यंत पोलीस कन्फर्म करत नाही, जोपर्यंत पोलीस यंत्रणा सांगत नाही की हा नेमका स्फोट कशाचा आहे, हा खरंच RDXचा स्फोट आहे का ब्लास्ट आहे कोणता, त्यासाठी काय काय वापरण्यात आलेला आहे, कोणता याच्या पाठीमागे मॉडेल आहे किंवा दहशतवादी हे कृत्य आहे का, हे जोपर्यंत पोलीस सांगत नाहीये तोपर्यंत कन्फर्म करणं अद्याप शक्य नाही. परंतु जी घटना जी आहे ती मोठी आहे आणि नेमकं गाडीमध्ये काय होतं याचा तपास मात्र घेणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच दिल्ली स्पेशल सेलची पोलीस जी आहे ती तात्काळ तिथे आता पोहोचत आहे.
राम, अजून एक अलर्ट, अग्निशमन दलाकडनं जो अलर्ट येत असतो तो अलर्ट आपल्याला प्राप्त झाला. त्यानुसार साधारण 18:55 ते 18:56ला त्यांना कॉल आला, म्हणजे साधारण त्या सुमारास हा स्फोट झाला असावा. 18:55 म्हणजे साधारण 7ला 5 मिनिटं कमी असताना ही घटना घडली असावी असा एक अंदाज आहे. आणि आता तिथं फायर ब्रिगेडचे जवान पण पोहोचलेले आहेत, 7 गाड्या पोहोचल्याचं कळतंय. सध्या तिथली काय स्थिती आहे?
बिलकुल 7 गाडी तिथे पोहोचलेल्या आहेत आणि 7च्या सुमारास हे संपूर्ण घटना घडल्याची जी आहे ती माहिती मिळाली होती आणि त्यानंतर हे सगळं ताबडतोब, कारण घटना एवढी होती की आसपासच्या लोकांना काही कळायला नाही, स्फोट अचानक झाला होता त्यामुळे. परंतु त्या गाड्यामध्ये जे लोक होते, जे प्रवासी होते ते जखमी असल्याचं स्पष्टपणे हे जे व्हिज्युअल्स आलेले आहेत त्या व्हिज्युअल्स मधून दिसतंय आणि तिथून त्यांना वाचवण्याचे प्रयत्न जे आहेत तिथे लोक करतायत. गर्दीवरून विनोद हे स्पष्ट होईल की हा परिसर किती वर्दळीचा आहे, कारण तिथं गर्दी जी आहे ते शेकडोच्या लोक तिथे आहेत. कारण समोर मार्केट मोठं आहे, तिथं कपड्यांचं मार्केट आहे, तिथं खाण्यापिण्याचं मार्केट आहे, तिथं ज्वेलरीचं मार्केट आहे. त्यामुळे जगभरातून जे लोक येतात ते चांदणी चौकामधून काहीतरी घेऊन जाण्यासाठी येतात. सणासुदीचा काळ होता आणि म्हणूनच इथे मोठ्या प्रमाणात सुरक्षा व्यवस्था पण असते. परंतु अचानक ही घटना कशी काय घडलेली आहे ते पण लाल किल्ल्याच्या बाजूला. आपण तिथं जर व्हिज्युअल मध्ये बघत असाल तिथं बॅरिकेड सुद्धा मोठ्या प्रमाणात, बॅरिकेड्स म्हणजे की दोन पार्ट आहेत. एक तर की लाल किल्ल्याच्या बाजूचा जो रोड आहे तो आणि समोर आहे तो मार्केटचा चांदणी चौकाचा हा भाग आहे आणि मधोमध <clears throat> barricades लावलेले आहेत मोठ्या प्रमाणावर, कारण रस्ता क्रॉस करताना किंवा गाड्या ज्या आहेत त्या गाड्याने सरळच जावे, एका मार्गाने ज्या गाड्या चाललेल्या आहेत वन वेनेच गाड्या जाव्या. त्याच्यामुळं इकडे लाल किल्ल्याकडे कोणती गाडी घुसू नये किंवा समोर मार्केटमध्ये कोणती गाडी घुसू नये याची सुद्धा काळजी घेतलेली असते. मधोमध हे बॅरिकेड्स लावलेले असतात. मात्र जे पायी जाणारे लोक असतात ते मात्र रस्ता क्रॉस करू शकतात, परंतु जे <clears throat> व्हेकलने चाललेले आहेत त्यांना रस्ता क्रॉस करणं शक्य नसतं. परंतु संध्याकाळची वेळ होती त्यामुळे पोलिसांची ड्युटी इथली संपलेली असेल का हे सुद्धा पाहावं लागणार आहे, कारण 2-3 शिफ्टमध्ये ड्युटी असते आणि महत्वाचा चौक आहे हा, तिथे सीसीटीव्ही फुटेज हे कंटिन्युअसली असतात. जर कोणतं फेस्टिवल असेल काही असेल तर तिथे ड्रोनने सुद्धा लक्ष ठेवलं जातं तिथे. परंतु अशा वेळी आणि संध्याकाळच्या म्हणजे की रात्रीच्या सुमारास आता दिल्लीमध्ये थंड सुरू झालेली आहे, त्यामुळे इथं जे सूर्य जो आहे तो लवकर मावळतो, त्यामुळे 5 वाजता सूर्य मावळतो. आता जे आहे ते <clears throat> 7, 7:15 वाजले असतील तरी सुद्धा इथं काळोखी रात्र आहे असं म्हणता येईल. व्हिज्युअल मध्ये सुद्धा आपल्याला ते दिसतंय, कारण आगचे लोण एवढे दिसत आहेत की इथे रात्र आहे हे स्पष्टपणे दिसून येत आहे. त्यामुळे रात्रीचा टायमिंग जो आहे तो साधण्यात आलेला आहे हे दिसतंय.
राम, अजून एक मुद्दा असा आहे की आता आपण जे व्हिज्युअल्स बघतोय, जे दृश्य बघतोय त्या दृश्यांमध्ये आजूबाजूला सुद्धा डॅमेज झालेल्या कार दिसत आहेत. या कार या स्फोटात डॅमेज झालेल्या आहेत, त्याचं नुकसान या स्फोटात झालंय की तिथे काही पोलिसांच्या भंगारमधल्या कार वगैरे ठेवण्याचं ठिकाण होतं, अशी काही माहिती मिळते का? कारण आता कॅमेरा 2 मध्ये आपण जे व्हिज्युअल्स बघतोय आजूबाजूला मोठ्या प्रमाणावर भंगारमध्ये पडल्या आहेत अशा कार दिसत आहेत. त्यांचं नुकसान हे स्फोटात झालंय की त्या अगोदर तिथे होत्या, काय त्याच्याबद्दल अपडेट्स मिळत आहेत?
विनोद, हा परिसर जो आहे ना तो खूप वर्दळीचा आहे, त्यामुळे इथं अगोदर कार किंवा कोणतेही हे लावायला तिथे परवानगी नाही. परंतु त्याच्या बाजूला जे तिथे जे लोक येतात काही खरेदी विक्रीसाठी, तर आसपासच तिथे पार्किंग करतात आणि तिथून आतमध्ये जातात आणि नंतर आल्यानंतर ते गाडी घेऊन जातात. त्यामुळे तिथे बंगालातल्या अशा गाड्या कोणत्या सहसा, कारण मी अनेक वेळा तिथे गेलेला गेलो आहे आणि तिथे कोणत्याही भंगाराच्या गाड्या मात्र तिथे दिसल्या नव्हत्या, परंतु तिथे ज्या गाड्या लावण्यात आलेल्या आहेत, कारण हा रस्ता जो आहे तो अतिशय वर्दळीचा आहे, हे संवेदनशील ठिकाण आहे. अशा वेळी तिथे कोणतीही वस्तू जी आहे ती जास्त वेळ सुद्धा तिथे ठेवली जात नाही. बॅग जरी असले तरी सुद्धा पोलीस तिथं ताबडतोब तिथे काळजी घेतात आणि बॅग सुद्धा सुरक्षित ठिकाणी हलवली जाते. त्यामुळे कदाचित ह्या स्फोटामुळं तिथं आसपासच्या काचा वगैरे ज्या तुटलेल्या आहेत तर त्याचा इम्पॅक्ट जो आहे या गाड्यावर झालेला आहे का हे सुद्धा बघावं लागणार आहे. परंतु या गाड्यामध्ये जे लोक होते त्यांना किंवा आसपास त्या रस्त्यावरून जे चालले होते लोक त्यांना जेव्हा ब्लास्ट होतो, ब्लास्ट झाल्यानंतर काचा बंद असतात, काचा जेव्हा फुटतात तेव्हा त्या सर्वत्र जातात काचा आणि त्यामुळे त्या काचामुळे सुद्धा अनेकांना जे प्रवासी आहेत पायी जे चालत.
आपण बघतोय ही स्थिती. दिल्लीच्या लाल किल्ल्यासमोर एक कारमध्ये स्फोट झालेला आहे. या स्फोटामध्ये आजूबाजूच्या 3 ते 4 कारचं नुकसान झालेलं आहे आणि जी दृश्य बघतोय त्यानुसार गाडीचा पत्रा उखडून निघालेला आहे. एवढी या स्फोटाची तीव्रता आहे. अनेक लोक जखमी झाल्याचा अंदाज आहे. अजूनपर्यंत अधिकृत आकडा आला नसला तरी सुद्धा अनेक लोक या स्फोटामध्ये जखमी झाल्याचा अंदाज आहे. आणि आता जी माहिती मिळते त्यानुसार दिल्लीच्या लाल किल्ल्याच्या गेट क्रमांक 1 जवळ कारमध्ये हा ब्लास्ट झालेला आहे. नेमका स्फोट कशाचा झाला त्या संदर्भात अजूनही काही माहिती मिळू शकलेली नाही. आपण.